हा, दत्तात्रय चिमाजी वाजगे.
हा, आणि तुम्ही आता विधानसभेला मतदान करतायत, तुमचं वय किती?
माझे 100.
100 वय.
हा.
तुम्ही जिल्हा परिषदेला पण उभे होते ना?
हा, होतो.
बर. आतापर्यंत किती वेळा तुम्ही रक्त ते मतदान किती वेळा केले आतापर्यंत?
कसं इकडे ना,
हा,
आता काही लक्षात नाही राहिलं माझ्या.
बरोबर.
तरी बरेच वेळा केले.
100 वय आहे. तुम्ही आता लोकांना काय सांगाल? तुम्ही या वयात मतदान करताय, मग तुम्ही लोकांना काय आवाहन कराल का मतदान करा किंवा कसं?
हा. मतदान करा म्हणून म्हणणार.
अजून काय सांगाल?
दुसरं काय सांगणार आपण?
हम्म, हम्म.
लोक मतदानाला येत नाही, त्यांना काय सांगशाल?
त्यांनी यायला पाहिजे खरंच.
तुमच्या काळात तुमचे मोठे नेते कोण कोण होते, कोणकोणते पाहिले तुम्ही? म्हणजे यशवंतराव चव्हाण, महात्मा गांधी, काय?
हा, ते.
तुम्ही लहान होते तेव्हा महात्मा गांधी तुमची भेट झाली असं तुम्ही म्हटलं.
हा, बरं का.
हा.
लहानपण नाही, चांगला मोठा होता तरी.
हा हा.
बरं का.
मग महात्मा गांधी कुठे भेट झाली तुमची?
कुठं आपल्याकडं नानाकडे येत होते ते.
बर.
बरं का.
हा हा.
पहिले अर्जी यायला आलेला तर राम मंदिर आहे ना, तिथं.
हम्म, हम्म. बर.
दुसऱ्या वेळेला बाजारपेठेत.
हा.
तिसऱ्या वेळेला मारुती त्याचं मंदिर आहे ना, आपला बाजार भरतो का,
हा हा. हा हा.
नरक जाताना भैरवा, तिथे मी ते एकदा.
हम्म, हम्म. हा. इंदिरा गांधी नारायणगावात आल्या होत्या तेव्हा तुम्ही भेटले होते का?
हा हा हा, मी त्यांना आपली ही जे नाही पाहिजे ना.
हा, म्हणजे तुमची आजी.
बरं का.
हा.
तिने हार घातला होता त्याला.
कुणाला? इंदिरा गांधी?
हा.
बर.
आणि ज्यावेळेला ती जायची का, तर मी रोडवर उभा होतो, तर मी हार घातला.
हा. हा. हा हा. तुम्ही किती साली निवडून आले ते जिल्हा परिषदेला?
63 का काय असं.
62, 63.
पहिली सुरुवातच जिल्हा परिषद सुरू झाली.
हम्म, हम्म, हम्म. आता जे पक्ष फुटतात किंवा इकडून तिकडे उड्या मारतात जे उमेदवार, त्यांच्या बाबतीत काय सांगाल?
हा. मला नाही सांगता येणार.
ते चुकीचे आहे का बरोबर आहे काय?
चुकीचं आहे ते.
चुकीचं आहे ना?
एकदा मार्ग, ज्या मार्गाला आपण जातो ना, तोच मार्ग आपण चालायचा.
बरोबर.
हे
आता शरद पवार चांगले का अजित पवार, काय सांगाल?
शरद पवार.
शरद पवार. बर. जुने विचाराची.
हा.
यशवंतराव चव्हाण तुमची भेट किती वेळा झाली?
कान जवळ बसतो आम्ही.
हम्म, हम्म.
बरं का, काही वेळेला ज्यावेळेला सुरुवातीला माझी निवडणूक चालू होती ना, त्यावेळेला शेजारी बसलो होतो.
हम्म. हम्म, हम्म.